हाय फ्रेंड्स, मागील काही व्हिडिओंमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रशासकीय विभाग आणि त्या प्रशासकीय विभागांचे जिल्ह्यानुसार असणारे क्षेत्रफळ पाहत आहोत. त्यापैकी आज आपण जो पाहणार आहोत नागपूर विभाग, हा प्रशासकीय विभागातील सर्वात शेवटचा म्हणजे 6 नंबरचा प्रशासकीय विभाग आहे. पहिल्यांदा आपण कोकण विभाग पाहिलेला आहे, त्यानंतर पुणे, नाशिक, औरंगाबाद, अमरावती आणि आज आपण पाहणार आहोत तो नागपूर विभाग क्षेत्रफळ, जिल्ह्यानुसार क्षेत्रफळ हा सर्व भाग आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आशा करते की महाराष्ट्राचा भूगोल ही जी सिरीज माझ्या ह्या यूट्यूब चॅनेलला चालू आहे ती तुम्हाला नक्कीच आवडत असेल. नवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया नागपूर विभाग. महाराष्ट्रातील 6 प्रशासकीय विभागांमधील एक प्रशासकीय विभाग आहे तो म्हणजे नागपूर विभाग. या नागपूर विभागाने महाराष्ट्रातील भूमीपैकी 16.69% एवढा भूभाग हा व्यापलेला आहे. आणि जर आपण चौरस किलोमीटरमध्ये पाहायचं म्हटलं तर नागपूर विभागाचं एकूण क्षेत्रफळ 51,377 चौरस किलोमीटर आहे आणि आपल्या महाराष्ट्राचं क्षेत्रफळ जे आहे ते 3,07,713 चौरस किलोमीटर आहे. त्या टक्केवारीमध्ये जर बघितलं तर नागपूर विभागाचं क्षेत्रफळ आहे 16.69%. हा एक भाग झाला. यानंतर बघा, आपण नागपूर विभागातील जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यानुसारचं क्षेत्रफळ आपण या ठिकाणी पाहणार आहोत. यामध्ये बघा, नागपूर विभागामध्ये एकूण 6 जिल्हे आहेत. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, गोंदिया आणि भंडारा. तर ह्या ज्या 6 जिल्ह्यांचं क्षेत्रफळ आहे हे मी या ठिकाणी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यामधलं बघा, उतरत्या क्रमानुसार आपण पाहतोय तर सर्वात पहिला आहे नागपूर विभागातील सर्वात मोठा जो आहे तो आहे गडचिरोली जिल्हा. क्षेत्रफळानुसार त्याचं क्षेत्रफळ आहे 14,433 चौरस किलोमीटर. त्यानंतर आहे चंद्रपूर जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे 11,463 चौरस किलोमीटर.
त्यानंतर 3 नंबरला आहे नागपूर जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे 9822 चौरस किलोमीटर. 4 नंबरला आहे वर्धा जिल्हा, त्याचं क्षेत्रफळ आहे 6329 चौरस किलोमीटर. त्यानंतर 5 नंबरला आहे गोंदिया जिल्हा, ज्याचं क्षेत्रफळ आहे 5435 चौरस किलोमीटर. 6 नंबरला आणि सर्वात लहान जो आपण म्हणू शकतो नागपूर प्रशासकीय विभागातील सर्वात लहान क्षेत्रफळानुसार असणारा जिल्हा आहे तो म्हणजे भंडारा जिल्हा, क्षेत्रफळ आहे 3896 चौरस किलोमीटर. तर या पद्धतीनं बघा, आपण जे नागपूर विभागाचं जे क्षेत्रफळ पाहतो आहेत त्यामध्ये सर्वात मोठा क्षेत्रफळानं आहे गडचिरोली जिल्हा 14,433 आणि सर्वात लहान आहे भंडारा जिल्हा 3896. तर ही माहिती अत्यंत महत्त्वपूर्ण आणि अत्यंत सोप्या भाषेमध्ये मी तुम्हाला सांगितलेली आहे. बघा, महाराष्ट्राच्या एकूण भूमीपैकी नागपूर प्रशासकीय विभागाने 16.69% भूभाग व्यापलेला आहे. हा भूभाग एकूण क्षेत्रफळाच्या 51,377 चौरस किलोमीटर आहे. या नागपूर विभागामध्ये एकूण 6 जिल्हे आहेत, ज्यामध्ये गडचिरोली हा जो जिल्हा आहे तो सर्वात मोठा जिल्हा आहे क्षेत्रफळाने आणि भंडारा जो जिल्हा आहे तो क्षेत्रफळाने सर्वात लहान असणारा जिल्हा आहे. आणि त्यानुसार जे उरलेले जिल्हे आहेत आणि त्यांचं क्षेत्रफळ आहे ते सर्व मी या स्क्रीनवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. ओके, काही तुम्हाला शंका असेल तर तुम्ही मला नक्कीच कमेंट करू शकता. माझ्या अभ्यासानुसार मी त्या शंकांचं निरसन नक्कीच करेन. तर हा भाग या ठिकाणी प्रशासकीय विभाग, क्षेत्रफळ आणि जिल्ह्यानुसार असणारं क्षेत्रफळ हा सर्व भाग आज या व्हिडिओमध्ये आपण संपवलेला आहे. पुढील व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की महाराष्ट्र आणि महाराष्ट्रातील जे प्रशासकीय विभाग आहेत त्याचे जिल्हे जे आपण पाहिलेले आहेत ते जिल्ह्यांच्या अनुषंगाने असणारे तालुक्यांची संख्या किती आहे, तर ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की कोणत्या प्रशासकीय विभागामध्ये कोणते जिल्हे आहेत आणि त्या जिल्ह्यांमध्ये किती तालुके आहेत. ज्यावेळी आपण MPSCचा वगैरे अभ्यास करतो त्यावेळी ह्या सगळ्या बारीक बारीक गोष्टी ह्या आपणाला माहिती असणं अत्यंत गरजेचं आहे. कधी कुठं काही उपयोगाला येईल सांगता येत नाही. त्यामुळं असेच नवनवीन आणि अभ्यासपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही शंका आली तर कमेंट करायलाही विसरू नका. Thank you.